नमस्कार, मी नीता देव. आपण पाहत आहात Barshi Today YouTube channel. कसं आहे ना की परदेशामध्ये मुलं सेट होतात, मुली सेट होतात आणि मग गावाकडे त्यांचे आईवडील एकटेच राहतात आणि अशा एकट्या राहणाऱ्या आईवडिलांसाठी एक छानशी आनंदी कविता बघा. आवडलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा. मुलगी आमची युरोपात असते, मुलगा USमध्ये असतो. मुलगी आमची युरोपात असते, मुलगा USमध्ये असतो. इथे मात्र आम्ही दोघेच असतो. मुलगा जावई ऑफिसात राबतात, मुलगा जावई ऑफिसात राबतात, मुलगी आणि सून घरात पळून पळून दमतात. मदतीला या, मदतीला या दोघांचाही आग्रह असतो. चतुराईने आम्ही तो टाळतो, कारण इथे आम्ही दोघेच असतो. हिच्या खूप हॉबीज आहेत, हिच्या खूप हॉबीज आहेत. दुपारचा वेळ तिचा तिकडेच जातो. मला कसलीच आवड नाही म्हणून राहिलेल्या झोपा मी पूर्ण करतो, कारण इथे आम्ही दोघेच असतो. कधी संध्याकाळी आम्ही सिनेमाला जातो, येताना बाहेरच जेवून येतो. रोज रात्री मनसोक्त TV बघतो, चवी चवीने हिरड्यांनी चावून चावून खातो, कारण इथे आम्ही दोघेच असतो. एकदा मुलाचा फोन येतो, एकदा मुलीचा फोन येतो. वेळच मिळत नाही ग, असं अगदी सहज बोलतात. ऊर भरून येतो आणि डोळ्यात टचकन पाणी येतं. ऊर भरून येतो आमचा आणि डोळ्यात टचकन पाणी येतं. तुम्हीही एन्जॉय कराल असा आम्ही त्यांना धीर देतो, कारण इथे आम्ही दोघेच असतो. नव्या नवलाईने सगळीकडे जाऊनही येतो, नव्या नवलाईने सगळीकडे जाऊनही येतो. स्वच्छ सुंदर सगळं पाहून येतो. इकडचं तिकडचं दोन्ही जग एन्जॉय करतो, इकडचं तिकडचं दोन्ही जग एन्जॉय करतो, कारण इथे आम्ही दोघेच असतो. नाही जबाबदारी, नाही कसलीच तक्रार, नाही कसली अडचण, नाही कोणाची कुरकुर. मस्त लाईफ एन्जॉय करतो, कारण इथे आम्ही दोघेच असतो. भांडण तंटे आमचेही खूप होतात, भांडण तंटे आमचेही खूप होतात. नसते तिला स्मरण नि मला आठवण. खरे तर वादाचे काही कारणच नसते. वाद विसरून मग गट्टी करतो, कारण इथे आम्ही दोघेच असतो. तिला मंचुरियन आवडतं, दात नसतानाही कडक. तिला मंचुरियन आवडतं, दात नसतानाही कडक. मला मात्र नूडल्स आवडतात, पण तिचा असतो वचक.
दोन्हीही ऑर्डर करतो, आणखीन काही मागवतो. घरच्या स्वयंपाकाची कटकट नाही. मस्त खातो, पितो आणि गप्पा मारतो, कारण इथे आम्ही दोघेच असतो. मरणाच्या गोष्टी आम्ही अजिबात करत नाही. मरणाच्या गोष्टी आम्ही अजिबात करत नाही. पार्ट्या करतो, ट्रीप काढतो, हाताशी आता पैसे आहेत, वेळ आणि मित्रही भरपूर आहेत. मुलांच्यामुळे अडकायचे दिवस संपले हे जाणून मनोमन खुश होतो. मुलांच्यामुळे अडकायचे दिवस संपले हे जाणून मनोमन खुश होतो, कारण इथे आम्ही दोघेच असतो. ती हसते, मीही हसतो, कारण इथे आम्ही दोघेच असतो. इथे आम्ही दोघेच असतो. धन्यवाद.